नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ.
मला गेलो मग.
कशा आहात सगळे? तर पोरींचं चाललंय. चू ए बाळ काय करते?
अगं आणू की काय ना फिरायला गेली.
काय कुठं डोंबल्याची फिरायला गेली ती? भवानीनगरला गेली होती. आणि कुठे गेली होती? माही सेवा केंद्रात गेली होती आमची चिऊ.
किती
आधार कार्ड काढायला आहे ना.
तीन वेळा गेली नाही, चार वेळा माही, पाच वेळा माही केंद्रात गेली.
कशाला?
लग्नाला.
लग्नाला.
आणि आधार कार्ड काढायला, आधार कार्ड दोन वेळा काढायला आणि तीन वेळा लग्नाला गेली.
मी ते लग्नाला माही सेवा केंद्र नाही, ते भवानी नगर आहे. भवानी नगर,
भवानीनगरला लग्नाला जातो आपण.
भवानी नगर नाही, भवानी नगर.
हा, आणि माही सेवा केंद्रात बाळा आपलं काय असं ह्याचं डॉक्युमेंटचं काही काम असेल तर आपल्याला तिथं जावं लागतं. आणि आमची चिवला एक दोन वेळा काढलं तिचं, पण ते चुकलं होतं म्हणून ते सर सारखं म्हणायचे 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 म्हणून तिचं ते जन्माचा दाखला लवकर काय निघत नव्हता. आम्हाला बारामती नगरपालिकेत जाऊन ते काढावं लागतं. तर काढला आणि दिलाय. आता 10-12 दिवसांनी आलं तर ठीक, नाहीतर विषय फिनिश. मग चिवी आमची बेवारसच, आधारच नाही दिला. तर काय नाही, आज फुला नुसता फुलावर राईस भात केलाय, भात फोडणीचा भात
बघ मग गुठडा. केळी केळी मम्मी, केळी दाखव की,
चाललाय शिजतोय.
केळी दाखव की आपली केळी जम.
काय केली दाखवायचे. आणि इकडे हे पण आहेत, ह्यांच्या बरोबरच गेलो होतो आम्ही भवानीनगरला.
वाव, गुठडा.
ओ या एक मिनिट बाहेर.
थांब, कंटाळा आला आता तर येऊन बसलो पावसात.
बरं असं बरं, इथं अंधारातच काढते व्हिडिओ. हा
काढ. एक तर माणूस बसत नाही बसलं.
बरं, थोडंसं अलीकडे असं तर दिसचाल म्हणजे.
बर, हा दाव मला मला दाव. हम्म.
काय म्हणता?
काय नाही, चिवतायचं गेलो आधार कार्ड काढायला, झाला उशीर, पाऊस येत होता, जाताना पाऊस लागला, येताना पाऊस लागला. मग ब थांबत ही करत आलो येताना मग 8 किलोमीटर आहे जायचं, 8 किलोमीटर यायचं, 8 किलोमीटर, 16 किलोमीटर.
एवढं लांब आहे का भवानीनगर तुम्हाला?
येता येता पुन्हा दुकानात गेलो, बाजार घेतला.
आणि असं असं केलं काय होतं? असं असं.
हा बघ, मग बाजार पण घेतला, घरचा बाजार घेतला. मग घरी आलो, घरी आल्यावर चहा केला, चहा पिलो आणि घडीभर आता म्हणलं झोपावं. मग मग काय नाही, बसलो मोबाईल बघत बसलो. सकाळी मोबाईल बघायला भेटला नव्हता. चिवतायचं काढला आधार कार्ड मस्तपैकी.
चिवी आमची काळी.
3ला गेलतो, 5 वाजेपर्यंत.
मम्मी काळी, सगळ्यात पप्पा गोर आणि मग मी आणि मग आणून मग मम्मी.
हा, मी लय काळी आहे ना. अनुष्का कुठे गेली बरं?
बाहेर गेली तर
हाय हाय हा अनुष्का.
अनुष्का.
पप्पा आधी, मग मी आणि मग आणून मग मम्मी.
20% पडला तिथे हिंदी.
अगं
<laughs> सारखं तिचं.
मला 15 पडली, 15.
अहो सगळ्या अर्ध्यांचा पेपर चेक केलता आणि माझा रोल नंबर शेवटला, त्याच्यामुळे माझा राहिलेला चेक करायचा
हा
मला 15 पडली.
तुला पण
तुझं 7 पैकी 15 ना?
ए 15 पडले.
किती पैकी?
10 पैकी 15 पडले.
10 पैकी 15.
हा, त्याच्यामुळं तू कसं
असू द्या. आणि अनुष्काला 20 पैकी 20 पडल्यात.
तू चिवचा नाद करत जाऊ नको. हां हां, अनुला 20 पैकी 20 पडल्यात, पण चिवला 10 पैकी 15 पडल्यात. हां हां,
बर, अंधारात बसल्या तेवढी मोठी बाहेर लाईट आहे, पण आमच्या ह्या रूममध्ये अजून लाईट नाही. आम्ही फक्त अशी PVP केली बघा अशी, आणि अजून लाईट आहे आमच्या राहिल्यात बोर्ड लावायचं आहे ना.
होईल होईल, सगळं होईल.
होईल होईल, सगळं होईल, सगळी अर्धी काम आहेत आमची, फुल काम तर कुठलंच नाही.
काय नाही, अर्ध झालंय झालंय म्हणायचं.
आहे.
निवारा झालाय, निवारा महत्वाचा आहे.
हो, बाहेर पाऊस येतोय पण आत जाणवा नाही, सगळं आतल्या आत झालं हे बरं वाटतंय.
हा, ही मग ह्याच्यात समाधानी राहा.
<laughs> वरून झाकून झालं हे बरं झालं,
हा, जा बाहेर मग.
लेटलं लगे. तर बाहेर पाऊस येतोय, तुम्हाला दाखवते मी. आणि मस्त वाटतंय, म्हणजे पाऊस येतोय पण असं वाटत नाही की घरात बसून असं कोंडल्यासारखं वाटत नाही. सगळं आपलं ओपनली किचन आहे, किचनमधनं लगेच आपल्याला बाहेर इथं येता येतं.
आमचं का नाही असं सेम टू सेम करा भिंतीचे आर्टर्सने काढला त्याचा सेम टू सेम
ते तिथंच राहू दे ती मावशीचं या. आणि बाहेर पाऊस येतोय,
असं.
जारवाले आले,
शुभालाभा शुभ लाभ शुभालाभा.
बाहेर पाऊस चालू आहे.
बाया कधी बसून देत नाही.
काय झालं सुखाने नाही बसून द्या
सॉरी म्हणता.
पोरींनी. जारची गाडी येते आमच्यात अशी, जार आपले पण काढावं लागतील बाहेर. उघड की, मी म्हणते तू उघडते म्हणून मी बाजूला झाले. हां हां, काय करते? आणि बाहेर पण एवढं काही नाही, असं गळत नाही, थोडंसं धाप टाकायचं राहिलेलं आहे समोरच्या बाजूने, इकडं राहिले तर पण नाही काय एवढं वाटत. पाऊस काय पाऊस आम्हाला 4 वाजल्यापासूनच लागलेला आहे.
जमिनीत.
काय म्हणते
ए मम्मी,
काय?
ए बेड गोळी.
आई शपथ केवढी आली आहे. तिकडे या आत, चला चला. तर आता आज तुम्ही माणसाला नुसता हीच केलाय, भातच केलाय, भातच केलाय. भूक काय एवढी नव्हती म्हणून भातच केलेला आहे. तर असू द्या, कसं वाटलं आपला संध्याकाळचा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बाय सगळ्यांना, बाय, गुड नाईट.
भात खायचा आहे,
Good night Sadium, take care, bye bye.
इकडे ये.
झोपलास का? तुमच्यात काय भाजी केली या?
गेलं. <laughs> हा, जेवायचं ते सगळ्याला सांग, जार घेऊन मग बसू सगळीच.
मला जेवायचं, मला जेवायचं.
बरं जेव.
लोणचं दिलं खायचं, लोणचं.
लोणचं नको आता पावसाच्या दिवसात. थांब, बाय सगळ्या. अय शपथ वाचला. बाय सगळ्यांना.